नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंडस वॉटर ट्रीटीविषयी थोडक्यात माहिती. इंडस वॉटर ट्रीटी हा भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेला करार आहे. कशाशी रिलेटेड? तर सिंधू नदी आणि त्याच्या ज्या उपनद्या आहेत, कोणत्या? तर झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज या ज्या उपनद्या आहेत, या उपनद्यांचा पाणी वाटपाचा जो करार आहे त्यालाच इंडस वॉटर ट्रीटी म्हटलं जातं. तर आपण ह्या याचे एक्झामच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे, याच्यात बरेच वेळा प्रश्न विचारलेले आहेत आणि जिओ पॉलिटिकली पण या ट्रिटीचं एक महत्त्व आहे. तर आपण बघणार आहे की एक्झॅक्टली काय याचा फॅक्च्युअल डेटा काय आहे, प्लस याच्या मागचं आत्ताचं चाललेलं राजकारण काय आहे. तर इंडस वॉटर ट्रीटी हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील पाणी वाटप करार आहे. हा जो करार आहे याच्यासाठी मध्यस्थी कोणी केलेली होती? तर वर्ल्ड बँकने. हा प्रश्न विचारलेला आहे याच्या आधी पण की इंडस वॉटर ट्रीटीचे मध्यस्थी कोणी केलेली आहे? तर जागतिक बँकेने केलेली आहे. एकोणीसशे साठ एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष फील्ड मार्शल अयूब खान यांनी कराचीमध्ये, लक्षात घ्या, कराचीमध्ये यावर स्वाक्षरी केलेली आहे. म्हणजे हा करार एकोणीसशे साठ पासून लागू आहे आणि आतापर्यंत तो तंतोतंत फॉलो करण्यात आलेला आहे. सो आपल्याला या तीन महत्वाच्या फॅक्ट्स आहेत. कोणता? की हा जो इंडस वॉटर ट्रीटी आहे तो भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या, ज्या पाच उपनद्या आहेत त्यांच्यातील पाणी वाटपाचा करार आहे. या करारासाठी मध्यस्थी केलेली आहे वर्ल्ड बँकेनं आणि हा करार एकोणीसशे साठ मध्ये भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन फील्ड मार्शल अयूब खान यांनी कराचीमध्ये याच्यावरती स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. आता लक्ष आपण यात एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की यात जिओ पॉलिटिकल काय आहे अँगल समजून घ्या नीट मित्रांनो, की हा बघा, हा भारताचा मॅप आहे, भारत आणि पाकिस्तानचा मॅप आहे. आपल्याला माहिती आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये काश्मीरचा एक खूप मोठा मुद्दा आहे. काश्मीरचा मुद्दा फक्त एक, त्याचा मागं फक्त एक काश्मीरचा रिलिजियस अँगल नाही आहे की काश्मीरमध्ये बहुतांश काश्मीर व्हॅलीमध्ये, आपण काश्मीरमध्ये म्हणण्यापेक्षा पण जम्मूमध्ये नाही आहे, फक्त काश्मीरमध्ये, काश्मीर व्हॅलीमध्ये मेजॉरिटी मुस्लिम राहतात. पण हा जो आहे हा आहे बाउंड्री. आता इकडून जो हा आहे पूर्ण पाकिस्तान, या साईडला या साईडला पाकिस्तान आहे आणि या साईडला, इकडच्या साईडला हा इंडिया आहे. ठीक आहे, हा जो आहे हा बाउंड्री आहे. आता तुम्ही या साईडला बघा, या पूर्ण नद्या आहे. हे पूर्ण पाकिस्तान पूर्ण पाकिस्तान हे सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्यावरती जिवंत आहे. लक्षात घ्या, सिंधू नदी या बघा, हे इंडस म्हणजे सिंधू आपण म्हणतो नदी, ती सिंधू नदी, हे झेलम, चिनाब, रावी, हे सतलज आणि इथे बियास. ह्या नद्यांचं जे पाणी जातं त्याच्यावरती पूर्ण पाकिस्तानची अर्थव्यवस्था चाललेली आहे, त्यांची शेती चाललेली आहे. आता या ज्या सर्व नद्या आहेत त्यांचा उगम कुठे आहे बघा, भारताच्या कुठे ना कुठे काश्मीर एरियामध्ये आहे. हा सर्व जर पार्ट बघितला हा काश्मीर एरियामध्ये आहे. त्यामुळे त्यामुळे काश्मीर हा त्यांच्यासाठी त्यांच्या वॉटर सिक्युरिटीचा किंवा त्यांच्या ॲग्रिकल्चर सिक्युरिटीचा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे त्यांनी पहिल्यापासूनच जेव्हा ते स्वतंत्र झाले तेव्हापासूनच त्यांनी काश्मीरवरती होल्ड घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मुद्दा हा आहे की एकोणीसशे साठ मध्ये जेव्हा ही ट्रिटी झाली तिथपासून एकोणीसशे पासष्टला युद्ध झालं भारत पाकिस्तानमध्ये, एकोणीसशे एकाहत्तरला भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झालं, एकोणीसशे नव्याण्णवला भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालेले आहे. तरी पण भारताने या इंडस वॉटर ट्रिटीचं उल्लंघन केलेलं नाही. जर तुम्ही इंडस वॉटर ट्रिटी पाहिली तर ही पूर्णपणे पाकिस्तानच्या फेवरमध्ये जाते. टोटल जे पाणी आहे त्यातलं सत्तर टक्के पाणी हे पाकिस्तानला वापरायला मिळतं, भारत फक्त याचं तीस टक्के पाण्याचा वापर करतो. सो असं असतानाही आपण पाकिस्तानला एवढी सूट दिलेली असतानाही पाकिस्तान हा कायमच या गोष्टीचा गैरफायदा घेतो. दुसरी गोष्ट आहे की या आप तुम्ही मध्यंतरी ऐकलं असेल की पाकिस्तानमध्ये खूप मोठा पूर आला. या इंडस वॉटरचं जेव्हा पाणी वाढतं, सिंधू नदीचं पाणी वाढतं, त्यावेळेस पाकिस्तानमध्ये पुराची परिस्थिती निर्माण होते. म्हणजे त्यांना एवढ्या वर्षामध्ये इथे एक डॅम सुद्धा घालता आलेला नाही. तर आता आपण काही महत्वाचे फॅक्च्युअल गोष्टी पाहूया ज्या की एक्झामच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. भारत जो आहे तो बियास, रावी आणि सतलज या नद्यांचं पाणी वापरू शकतो पूर्णपणे, आणि पाकिस्तान जो आहे ते सिंधू, चेनाब आणि झेलम या नद्यांचं पूर्णपणे पाणी वापरणार आहे. सो तीन तीन अशी विभागणी केलेली आहे. आता यामध्ये तुम्ही जर बघितलं पूर्वेकडच्या ज्या नद्या आहेत म्हणजे हे सतलज आहे, हे बियास आहे आणि हे रावी आहे, या नद्यांचं पाणी भारत वापरणार आहे. लक्षात आलं तुम्हाला? या तीन नद्या, रावी इथपासून या ज्या तीन नद्या आहेत या तीन नद्यांचं पाणी भारत वापरणार आहे. आणि हे जे चिनाब आहे, हे झेलम आहे आणि ही सिंधू आहे, या एक दोन आणि ह्या तीन यांचं पाणी वापरणार आहे कोण? पाकिस्तान वापरणार आहे. तर आपण याच्यावरती लक्षात ठेवू शकतो की पश्चिमेकडून पूर्वेकडे सिक्वेन्स कोणता आहे, तर झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. हे पण प्रश्न आयोगाने पूर्वी विचारलेले आहेत. पुढे काय आहे की भारतात असलेल्या सिंधू नदी प्रणालीद्वारे वाहून नेलेल्या एकूण पाण्यापैकी तीस टक्के पाणी भारताला मिळाले आणि सत्तर टक्के पाणी पाकिस्तानला मिळाले. आता सध्या याच्यामध्ये चेंजेस करण्यासाठी भारताचा प्रयत्न आहे की या इंडस वॉटर ट्रीटीमध्ये चेंज झाला पाहिजे. चेंज काय झाला पाहिजे, तर इथे आपण धरणं वगैरे काय बांधायला लागलो तर पाकिस्तान त्याला अपोज करत असतोय. इंडस वॉटर ट्रीटी काय म्हणते की तुम्ही त्याच्यावरती धरणं वापरू शकता, पण ते पाणी कन्झम्पशनला वापरू शकत नाही. म्हणजे काय की त्यांच्या वाट्याला जी नद्या गेलेल्या आहेत, इंडस, झेलम, चेनाब यामधले आपण एखादं डॅम जरी टाकलं तरी त्या डॅमचं पाणी आपण कन्झम्पशनसाठी म्हणजे शेतीसाठी वगैरे वापरू शकत नाही. आपण त्याच्यावरती हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर जनरेट करून ते पाणी आपण सोडून देऊ शकतो. म्हणजे रन ऑफ the water म्हणतो आपण, तसे तुम्ही प्रोजेक्ट उभारू शकता, पण ते तुम्ही साठवून तुमच्या ॲग्रिकल्चरसाठी वापरू शकत नाही. आता आपले त्यावेळेचे जे पंतप्रधान होते ते अतिशय लिबरल आणि म्हणजे देऊन टाकण्या म्हणजे दुसरं काय म्हणून आपण मदत करण्याच्या विचाराचे होते. त्यामुळे त्यांनी हा जिओपॉलिटिकल जो इम्पॉर्टन्स आहे किंवा सिंधू नदीचा आपण याचा वेपन वापर करू शकतो किंवा पाकिस्तानवरती कंट्रोल ठेवण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो, याचा तर कधी त्यांनी विचार केला नाही. कारण नेहरूंची जी आंतरराष्ट्रीय राजकारणातली पॉलिसी होती ती अतिशय आदर्शवादी पॉलिसी होती. त्यामुळे त्यांनी सेव्हन्टी पर्सेंट जे वॉटर आहे ते देऊन टाकलेले आहे. इंडस वॉटर ट्रीटी जर आपण थोडी बदलली किंवा त्यामधला आपण पाण्याचा वापर केला तर आपलं जे पंजाब आहे, हिमाचल प्रदेश आहे, उत्तराखंड आहे आणि जम्मू काश्मीर आहे, या चारही राज्यांमधला पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. कारण आपण हे पाणी इकडे ट्रान्सफर करू शकतो, नाहीतरी हे पाणी वाया जाणार आहे, पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळणार आहे. तर हा राईट, हे आपण राजस्थानला पण आणू शकतो, करेक्ट.
राजस्थानमध्ये आणतात.
सो हे जे सर्व पाणी आहे हे याच्यामुळे आपला जो उत्तर भारतातला जो पार्ट आहे, राजस्थान आहे, पंजाब आहे, हिमाचल प्रदेश आहे, उत्तराखंड आहे आणि जम्मू काश्मीर आहे, या पूर्ण एरियामधला पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. त्यामुळे भारताने या ट्रेटीमध्ये मॉडिफाय करण्यासाठी नक्कीच प्रयत्न केला पाहिजे आणि आपण अशी आशा करूया की गव्हर्नमेंट या दृष्टीनं प्रयत्न करेल. Thank you. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you.